अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता siddharth bodke यांचा विवाह काल 26 फेब्रुवारी रोजी पार पडला. अगदी धूमधडाक्यात दोघांनीही लग्न केलं. नातेवाईक ते मित्रमैत्रिणी अशी सगळ्यांनीच या लग्नाला हजेरी लावली होती. दरम्यान दोघांच्याही लग्नाचं डेस्टिनेशन सुद्धा खूपच खास होतं. अगदी निसर्गरम्य ठिकाणी दोघांनीही लग्नगाठ बांधली. पनवेलच्या एका फार्म हाऊस रिसॉर्टवर दोघांचंही लग्न झालं. 2 ते 3 दिवस इथेच दोघांच्याही लग्नाचे सगळे समारंभ पार पडले आणि प्रत्येक कार्यक्रमासाठी हटके आणि सुंदर असं डेकोरेशन सुद्धा पाहायला मिळालं. तर लग्नाचा मुहूर्त देखील सकाळचाच असल्यानं या सोहळ्याला खूपच विलोभनीय असं रूप आलं होतं. तर तितिक्षा आणि सिद्धार्थच्या अनेक कलाकार मित्रांनी देखील या लग्नाला हजेरी लावली होती. दरम्यान तितिक्षा सध्या झी मराठी वाहिनीच्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करते. तर सिद्धार्थनंही बऱ्याच मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलंय. तेव्हा सिद्धार्थ आणि तितिक्षाचं हे डेस्टिनेशन वेडिंग आणि वेडिंग व्हेन्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.